आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने. अमरावती विमानतळाचं लोकार्पण 16 एप्रिल रोजी केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री किंजारिपू राममोहन नायडू आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले की अमरावती विमानतळ राज्याच्या विकासाला प्रगती देणारं महत्वाचं पाऊल आहे. अमरावतीच्या विकासाला या विमानतळामुळे चालना मिळणार असून वैमानिक प्रशिक्षण केंद्रातून अनेक विद्यार्थ्यांचं वैमानिक होण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. दरम्यान या ठिकाणी सर्वात मोठं पायलट ट्रेनिंग इन्स्टिट्यूट तयार होत असल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. विमानतळावरच्या प्रवासी सेवेलाही प्रारंभ झाला असून पहिलं विमान धावपट्टीवर उतरलं. यावेळी एअर इंडिया उड्डाण प्रशिक्षण संस्थेच्या विमान उड्डाणाची प्रात्यक्षिकही झाली. उद्घाटन समारंभाला केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे तसंच इतर लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. यानंतर मुख्यमंत्री यांच्या हस्ते अमरावती ग्रामीण पोलीस घटकातील मौजे कोंडेश्वर आणि इतर ठिकाणच्या प्रशासकीय इमारती आणि निवासस्थान इमारतींचा तसंच शासकीय चारचाकी वाहनांचा लोकार्पण कार्यक्रम झाला. येत्या काळात शेती आणि जलसंवर्धन क्षेत्रात नवीन दृष्टिकोन बाळगणं गरजेचं आहे. यासाठी पुढील शतकांचा वेध घेऊन कार्य करणं गरजेचं आहे. प्रत्येकानं भविष्याचा वेध घेऊन उद्दिष्टपूर्ती करावी, त्यासाठी आवश्यक असलेलं ज्ञान आत्मसात करावं असं आवाहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीनं नितीन गडकरी यांना शिक्षण महर्षी डॉ. पंजाबराव देशमुख पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी खासदार अनिल बोंडे, बळवंत वानखेडे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगातर्फे बालस्नेही पुरस्कार 2024 अंतर्गत उत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना बाल हक्कासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल मुंबई इथं गौरवण्यात आलं. मुंबईमधील यशवंतराव चव्हाण सेंटर इथं हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, डॉ. पंकज भोयर यांच्या उपस्थितीत त्यांना गौरविण्यात आलं. उन्हाळ्यात शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होणं, अशक्तपणा वाढणं, काम कमी केलं तरी जास्त थकवा जाणवणं, तसंच घामावाटे पोषक द्रव्य शरीराबाहेर टाकली जाण्यास सुरुवात होणं, तापमान बदल आणि वाढत्या उष्णतेमध्ये पुरेशी काळजी घेतली नसल्यास उन्हाळ्यामुळे उद्भवणाऱ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळं नागरिकांनी उन्हाळ्यात आरोग्य सांभाळावं असं आवाहन आरोग्य यंत्रणेनं केलं आहे. शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होऊ देऊ नये आणि दुसरं म्हणजे विनाकारण उन्हामध्ये बाहेर जाऊ नये. कामानिमित्त बाहेर जायचं असल्यास छत्री, टोपी, हेल्मेट परिधान करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. नाविन्यपूर्ण योजनांमधून 2019-2020 मध्ये वसतिगृहांमध्ये सोलार संच बसविण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला. मात्र वेळेत कामे पूर्ण झाली नसल्यानं शासनावर याचा भार आला आहे. त्यामुळं सामाजिक न्याय विभागानं योजना वेळेत पूर्ण करण्यावर भर द्यावा, असे निर्देश अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी दिलेत. ॲडव्होकेट मेश्राम यांनी सहाय्यक आयुक्त सामाजिक न्याय विभागाच्या कार्यालयात विविध बाबींचा आढावा घेतला. यावेळी सहाय्यक आयुक्त राजेंद्र जाधव यांच्यासह कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी अभ्यास करावा लागतो, मेहनत करावी लागते. अभ्यास आणि मेहनत करण्याची तयारी असल्यास कोणत्याही क्षेत्रात हमखास यश मिळतं, असा कानमंत्र जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी जिल्हाभरातून आलेल्या विद्यार्थ्यांना दिला. दिव्य सेवा सोशल सेंटरच्या वतीनं राबविण्यात आलेल्या उपक्रमात जिल्हाधिकारी आणि विद्यार्थ्यांची भेट घालून देण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवनात विद्यार्थ्यांनी मनमोकळेपणानं संवाद साधला. उद्योग क्षेत्रांमध्ये गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी, गुंतवणूकदार आणि व्यवसायांना एकत्र व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी विभागस्तरीय गुंतवणूक शिखर परिषद हॉटेल ग्रँड महफिल इथं संपन्न झाली. विभागीय आयुक्त सिंघल तसंच जिल्हाधिकारी कटियार यांच्या हस्ते यावेळी उद्योजकांसमवेत 32 सामंजस्य करार करण्यात आलेत. गुंतवणूक शिखर परिषदेत जिल्ह्यातील प्रमुख उद्योग क्षेत्रांबाबत नव उद्योजकांना यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. आपल्या जिल्ह्याची बलस्थानं ओळखून गुंतवणुकीच्या नवनवीन संधी शोधा. उद्योग क्षेत्राच्या भरभराटीसाठी अमरावती जिल्ह्याचं वातावरण, इथल्या भौगोलिक परिस्थिती, दळणवळणाची साधनं पूरक असल्याचं सिंघल म्हणाल्या. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने.